चल.
माहिती द्या ना.
चला.
माहिती द्या ना.
आता आपण आलो आहे अंकाई गडावरती आणि आता चाललोय अंकाई गडाचं शेवटचं टोक असणारा हा सह्याद्री पूर्ण आपण बघतोय. आणि अंकाई गडाचं शेवटचं टोक म्हणजे ज्या ठिकाणी जिवंत पाण्याचं तळ आपल्याला बघायला मिळते, जिवंत पाणी, जिथं अगस्ती मुनींनी समुद्र प्राशन केला होता आणि तो समुद्र प्राशन केल्याची जी जागा आहे तशी आख्यायिका आहे का इथं प्रभू श्रीरामांना अगस्ती ऋषींनी बाण दिला होता एक, आणि तो बाण ज्या ठिकाणी दिला ती असणारी जागा म्हणजे ही जागा आहे. हा जो पूर्ण परिसर आपण बघतोय तर ह्या गडावरती प्रभू श्रीरामांना एक बाण अगस्त्य ऋषींनी दिला होता, ती असणारी ही जागा. तर आपण जातोय जिवंत पाणी ज्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं ती असणारी जागा, तर ती जागा आपण लगेच बघणार आहोत. चला.